Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
बार्शी टाकळी मौजे पिंजर येथे कावड यात्रा मोठ्या उत्साहात साजरी. श्रावण महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी महादेवाच्या जीवशात पिंजर नगरी दुमदुमली. अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी तालुक्यातील मौजे पिंजर येथे कावड यात्रा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे यंदाही कावड यात्रा निमित्ताने शिवभक्तांच्या वतीने कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. श्री गुलाल शेष महाराज संस्थान शिवशंभो मंडळ पिंजर या गावातील सर्व नागरिकांनी या कावड यात्रेचा आनंद घेतला असून ही कावड यात्राची सुरुवात दोनदा खुर्द काटेपूर्णा संगम नदीपासून सुरुवात केली. शिवभक्तांच्या दर्शनासाठी आलेल्या भक्तांनी या कावड यात्रेचा आनंद घेतलाय. या कार्यामध्ये अनेक गावातील युवक संघटनांसह अनेक स्वयंसेवकांनी महत्त्वाची जबाबदारी पार पाडली. सुरक्षा, स्वच्छता, पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्थेसह सर्व सुविधा उपलब्ध करण्यात आल्या होत्या. संपूर्ण गाव कावड यात्रा भक्तीत रंगून गेले होते. सर्व शिवशंभो भक्तांनी या कावड यात्रेत उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. महादेव संस्थान येथे श्री कावड यात्रा संपन्न करण्यात आली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पवार, बार्शी टाकळी, अकोला.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.